नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. राज्यातील आगामी vidhansabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जागा वाटप आणि उमेदवारी यांची जोरदार चर्चा आहे. अशातच आता केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी देखील काही जागांची मागणी केली आहे. vidhansabha निवडणूक संदर्भात आठवले यांनी महत्त्वाचे विधान केले आहे. तर vidhansabha निवडणुकीत आमच्या पक्षाला किमान 10 ते 12 जागा द्याव्यात. माझ्या पक्षासोबत मोठ्या प्रमाणात दलित मतदार आहेत, अशी मागणीही त्यांनी केली. वंचित बहुजन आघाडीला राज्यात म्हणावे तितके यश मिळालेले नाही. आम्ही लोकसभा 2 जागा मागितल्या होत्या, मात्र मिळाल्या नाहीत. आता vidhansabha निवडणुकीत आम्हाला 12 जागा हव्यात. विदर्भात किमान 4 जागा द्याव्यात. महाराष्ट्रात आम्ही 18 जागांची यादी केली आहे, त्यापैकी 12 जागा द्याव्यात. आम्हाला भाजपाच्या कोट्यातून मानू नये, तर भाजप, शिंदे आणि अजितदादा तिघांनी आम्हाला तितक्या कोट्यातून 4-4 जागा द्याव्यात, म्हणून आम्हाला 12 जागा मिळतील. येणाऱ्या NDA सरकारामध्ये आम्हाला मंत्रीपद द्यावे, तसेच 2 महामंडळ देवा, अशी मागणीही त्यांनी केली. तर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस चतुर आहेत, आमची ताकद ओळखून ते असं देणार नाही. महायुती आधीच 3 पक्षाची जागाची मारामारी असताना तुम्हाला 12 जागा आणि प्रत्येकाच्या कोटातून 4 जागा कशा मिळणार, या प्रश्नावर बोलताना महायुती व सर्व पक्षांच्या जागाच्या मागण्या आहेत. मी काही अस्वस्थ मागण्या केलेल्या नाहीत. मी 12 जागा मागितल्या आहेत. चर्चेत याबाबत काहीही कमी जास्त होऊ शकते. या जागा मात्र आम्ही आमच्या चिन्हावर लढू. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका वेगळ्या चिन्हावर लढल्या तर चालतील, मात्र लोकसभा आणि vidhansabha निवडणूक आम्हाला आमच्या चिन्हावर लढू शकतो, असंही आठवले यांनी म्हणाले. तर प्रकाश आंबेडकर यांनी अनेक निवडणूक लढूनही त्यांच्या जागा निवडून आल्या नाहीत. त्यामुळे मी एकदा म्हणालो होतो की त्यांनी NDA मध्ये यावे, त्यांच्या जागा किमान 10 ते 15 निवडून आल्या असत्या, असं देखील आठवले यांनी म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत कमेंटमध्ये व्यक्त करा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.